पंजाबमधील फिरोजपूर येथे गुरुद्वाराजवळ झालेल्या तिहेरी हत्याकांडातील शस्त्रधारी आरोपींना अखेर छत्रपती संभाजीनगर पोलिसांनी अटक केली आहे. या कारवाईत पंजाब पोलिसांनी महत्त्वाची भूमिका बजावली. आरोपीच्या नांदेडपासून पाठलाग करून समृद्धी महामार्गावरील एका बोगद्यात विशेष ऑपरेशन राबवून त्यांना पकडण्यात आले. ऑपरेशनमध्ये छत्रपती संभाजीनगर पोलीस आयुक्तालयातील 10 अधिकारी आणि 40 कर्मचाऱ्यांचा समावेश होता. पहाटे 3 वाजल्यापासून या कारवाईची तयारी सुरू करण्यात आली होती. बुलेटप्रूफ जॅकेट आणि अत्याधुनिक शस्त्रांसह पोलिसांनी समृद्धी महामार्गावर सापळा रचला. आरोपीचे इनोव्हा कार डिझेल भरण्यासाठी थांबली असताना ही कार शिर्डीकडे मार्गस्थ होताच पोलिसांनी बोगद्यात त्यांना अडवून पकडले. या मोहिमेत पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे निरीक्षक संदीप गुरमे यांनी महत्त्वाची भूमिका निभावली. हत्याकांडाच्या पार्श्वभूमीवर फिरोजपूर येथील अकालगड साहेब गुरुद्वाराजवळ एका कारवर केलेल्या बेधडक गोळीबारात जसप्रीत कौर, दिलीप सिंग आणि आकाशदीप सिंग या तिघांचा खून करण्यात आला होता. आरोपींनी केलेल्या गोळीबारात मृतांच्या अंगावर जवळपास 50 गोळ्या लागल्याचं आढळलं होतं. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.